नमस्कार, Shubh Jyotish मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हा व्हिडिओ कन्या लग्नासाठी आहे. म्हणजे तुमच्या कुंडलीत पहिल्या घरामध्ये सहा हा अंक लिहिलेला असेल तर तुम्ही कन्या लग्नाचे जातक आहात. ऑक्टोबर महिना कन्या लग्नासाठी प्रगतीच्या संधी आणि आव्हानं घेऊन येतो आहे. नोकरीच्या दृष्टीने चांगल्या संधी विशेषतः शिक्षण क्षेत्रात मिळतील. जो प्रामाणिकपणे व्यवसाय करतील त्यांना चांगले दिवस दिसतील. नवीन व्यवसाय सुरू करण्याची मात्र ही योग्य वेळ नाही. आर्थिक स्थिती बऱ्यापैकी उन्नतीकडे जाईल, फारशी अडचण येणार नाही. प्रेमविवाह असो किंवा अरेंज मॅरेज असो, थोडा विलंब होऊ शकतो, पण महिन्याच्या शेवटपर्यंत मार्ग सापडेल. आरोग्य एकंदर चांगले राहील, तरीही जुना हाडांचा तक्रारी किंवा आजार परत उन्मळून येण्याची शक्यता आहे. चला तर मग या महिन्यातील शक्यता, अडचणी आणि त्यावरील मार्ग एकत्र समजून घेऊया.
नमस्कार गुरुजी, आपण नोकरी आणि करिअर या विषयाकडे वळू. कन्या लग्नाच्या लोकांना ऑक्टोबरमध्ये नवीन नोकरीसाठी चांगली संधी दिसते का?
हो, कन्या लग्नाच्या जातकांना ऑक्टोबरमध्ये बऱ्यापैकी नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांना खूप चांगल्या संधी आहेत. विशेषतः आपण असं पाहूया की संधी दशमामध्ये सध्या गुरूंचं भ्रमण मिथुन राशीमध्ये चाललेलं आहे आणि गुरु जे आहेत हे कन्या लग्नाच्या चतुर्थ स्थानाचेही कारक आहेत आणि सप्तम स्थानाचेही कारक आहेत. त्यामुळे बहुतांशी शिक्षण क्षेत्रामध्ये संधी खूप आहेत आणि नोकऱ्या लागण्याची दाट शक्यता आहे. शिक्षण क्षेत्र मी असं म्हणतोय की ज्याच्यामध्ये अगदी जरी तो टेक्निकल मेकॅनिकल बीइंग इंजिनियर झालेला असेल तरी तो पॉलिटेक्निकला किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला त्याला शिक्षकाच्या नोकरीची संधी उपलब्ध आहे. तो डॉक्टर जरी असेल तरी त्याला मेडिकल कॉलेजला शिक्षका म्हणजे मेडिकल प्राध्यापकाची संधी असेल तर अशा म्हणजे लागेल तिथे नोकरी, ती संधी उपलब्ध होईल आणि तो तिथे नोकरी करू शकेल, लेक्चरशिप करू शकेल. अशा प्रकारची ग्रहस्थिती आहे. त्यामुळे काही तसं काळजीचं कारण नाही.
जर अशा नवीन नोकरीच्या संधी आहेत किंवा काही बदलाची शक्यता असेल तर ती भारतात आहे का परदेशात?
कन्या लग्नाच्या जातकांच्या दशमामध्ये गुरु आहेत आणि सप्तमामध्ये शनी आहेत. सप्तमातले शनी हे तसे जसं मी आधी म्हटलं की ते फार स्लो भ्रमण करतात, त्यांची गती फार संथ असते आणि आता तर ते वक्री पण आहे. तर असे मंडळी जी आहेत कन्या लग्नाची ती आपल्या घराजवळच त्यांना पदोन्नती मिळेल, संधी मिळेल पदोन्नतीची आणि ते घरापासून दूर जाणार नाही. किंवा ते पुढे नवीन नोकरी जरी त्यांना कोणाला लागत असेल तर तरीही ते आपल्या आईवडिलांपासून दूर जाणार नाही.
या महिन्यात कन्या लग्नाच्या लोकांना बढती किंवा पगारवाढीचा काही योग आहे का?
बऱ्यापैकी योग आहेत, पण कन्या लग्नाच्या जातकांच्या परत असं आहे की थोडासा राहूंचा बुधासोबत आणि बुध त्यांच्या समान वागणूक करतो राहू आणि केतूसोबत, तर ते क्वालिटीज त्या एकच असल्यामुळे आणि कन्येचा स्वामी बुध असल्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये अडथळे निर्माण होतील. तर अशा वेळेला त्यांनी थोडेसे आध्यात्मिक उपाय करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि कन्या लग्नाच्या जातकांना मी असंही सांगेन की त्यांनी ज्या ज्यावेळी शक्य असेल तर त्यांना जर कुठे जाता येता रस्त्यामध्ये किन्नर दिसला तर त्याला त्यांनी किमान दहा रुपयाचं नाणं तरी द्यावं, म्हणजे मग त्यांना काही अडचण येणार.
धन्यवाद गुरुजी. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता याच्याकडे वळू. कन्या लग्नाच्या लोकांनी ऑक्टोबरमध्ये नवीन व्यवसाय सुरू करावा का?
कन्या लग्नाच्या जातकांनी म्हणजे आता ऑक्टोबर महिन्यापेक्षा मला वाटतं आपण या संदर्भामध्ये ऑगस्ट महिन्याच्या ह्याच्यामध्ये पण चर्चा केलेली आहे की त्यांनी रवीचं भ्रमण ज्या वेळेला पंधरा ऑगस्टला ह्याच्यामध्ये सुरू झालेलं असेल, लग्नी सुरू झालेलं असेल, म्हणजे त्या सिंह राशीमध्ये सुरू झालेला असेल, त्यावेळेला त्यांनी व्यवसाय सुरू केला असेल तो तो एक महिनाभर थोडासा सुरू करण्यामध्ये असेल आणि लग्नी म्हणजे कन्या राशीला जेव्हा रवी यायला लागले असतील पंधरा सप्टेंबरला, तेव्हा त्यांचा व्यवसाय स्थिर होऊन ते सुरू झालेला असेल. त्यामुळे नवीन व्यवसाय जो सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये मल्टिपल डेव्हलपमेंट त्यांची आता होण्याची शक्यता आहे, ती नाकारता येत नाही. तर ती त्यांनी तशी काही अड त्याच्यामध्ये अडचणीची स्थिती नाही आहे.
जे आधीपासून व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात अडथळे दूर होण्याची किंवा प्रगती होण्याची शक्यता आहे का?
हो, अडथळे दूर होतीलच ना, कारण गुरु हे दशमामध्ये कन्या लग्नाच्या बसलेले आहेत आणि ते मिथुन राशीमध्ये बसलेले आहेत, म्हणजे बुधाच्याच राशीमध्ये, म्हणजे कन्या लग्नाच्या स्वामीच्या राशीमध्येच त्यांचं भ्रमण सुरू आहे. त्यामुळे अडथळे एक तर मुळात येणारच नाही, आले तरी ते दूर होतील, तात्पुरत्या स्वरूपाचे जे असतील ते दूर होतील.
धन्यवाद. आता आपण आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक या विषयाकडे वळू. कन्या लग्नासाठी ऑक्टोबरमध्ये आर्थिक स्थिती कशी दिसते?
कन्या लग्नाच्या जातकांची आर्थिक स्थिती चांगली आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये थोडासा सेटबॅक असेल, पण बाहेरूनच त्यांना जरा जास्त सहकार्य मिळणार आहे आणि घरातनंच पैसे असूनही मिळणार नाही. त्यामुळे एखादा जर कन्या लग्नाचा जातक जर आर्थिक स्थितीसाठी कुटुंबावरती अवलंबून असेल तर त्यांनी त्याच्यावरती अवलंबून राहू नये. त्याला बाहेर मित्र, परिवार, आप्त किंवा त्याचे ते व्यवसाय बंधू किंवा त्याच्या व्यवसायातली त्याचे सहकारी किंवा त्याच्या नोकरीच्या ठिकाणाचे त्याचे सहकारी त्याला विनाशर्त मदत करतील. जर त्याला आर्थिक स्थितीमध्ये आर्थिक अडचण आली तर वास्तविक तशी स्थिती चांगली राहणार असल्यामुळे अडचण तर येणारच नाही, त्यामुळे चिंता नाही आहे.
धन्यवाद गुरुजी. समजा चांगल्या कामासाठी किंवा काही अडचणींमुळे कोणाला कर्ज काढायचं असेल तर या महिन्यात काढावं का?
हो, काही हरकत नाही. सुखस्थानावरती गुरूंची दृष्टी आहे. कर्ज मिळणं म्हणजे एक प्रकारचं सुख व गोष्ट आहे आणि गुरु तिचं कारकत्व असल्यामुळे ते मिळू शकते, काही अडचण नाही.
गुंतवणुकीच्या दृष्टीने कन्या लग्नासाठी यंदा कोणतं क्षेत्र जास्त अनुकूल वाटतं? म्हणजे स्थावर मालमत्ता, शेअर्स, सोनं किंवा दुसरं काही?
गुरूंचं कारकत्व पुन्हा असल्यामुळे गुंतवणुकीच्या बाबतीत त्यांनी शक्यतो शेअर्समध्ये, की जिथे बुद्धीचा वापर त्यांना जास्त करावा लागेल, अभ्यास जास्त करावा लागेल, अशा क्षेत्रामध्ये त्यांनी गुंतवणूक करावी आणि ती शे शेअरमध्ये अभ्यास करणं आवश्यक आहे. तर त्या दृष्टीने त्यांनी शेअर्समध्ये आजकाल ते काय नवीन वेगवेगळे जे काही मार्ग निघालेले आहेत गुंतवणुकीचे, त्याच्यामध्ये सुद्धा करू शकतात. आणि गुरूंचं कारकत्व सोन्यावरती असल्यामुळे सोन्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करू शकतात.
आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन याच्याकडे वळूयात. कन्या लग्नाचे जे लोक प्रेमात आहेत, प्रेमसंबंधात आहेत, त्यांच्यासाठी कुटुंबात बोलणी सुरू करायला हा योग्य काळ असेल?
थोडीशी शांतता बाळगण्यात हरकत नाही, कारण वक्री आहेत शनी सप्तम स्थानावरनं शनी चं भ्रमण जे आहे ते वक्री सुरू आहे. त्यामुळे जसं मागच्या एका ह्याच्यामध्ये मी सांगितलं, जरा सावधगिरी घेऊन पूर्ण कानोसा घेऊन आणि कुठल्या प्रकारचा विरोध ती थर्ड पर्सनकडनं त्याचं आकलन करून घेऊन जर केला तरच प्रेमविवाहाचे संबंधाची जे वाच्यता आहे ती आपल्या घरामध्ये त्यांनी करावी, अन्यथा तूर्त शांत बसावे.
कन्या लग्नाच्या लोकांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता दिसते का? म्हणजे अरेंज मॅरेजची संधी आहे का?
कन्या लग्नाचे जे जातक आहेत, ज्यांचे आता विवाह उत्सुक आहेत, उपवर झालेले आहेत, ज्यांनी आपली नावं नोंदवलेली आहेत काही विवाह संस्थांमध्ये, अशा जातकांना ऑक्टोबर अठराच्या गुरूंच्या बदलानंतर त्यांना, म्हणजे गुरु ज्या वेळेला कर्क राशीत येतील त्यावेळेला त्यांना त्रय एकादश योगामध्ये ते कन्या लग्नाशी त्रय एकादश योग करतील, लाभकारक योग करतील, तेव्हा त्यावेळेला त्यांना स्थळं येतील, लग्न ठरेल आणि दिवाळीच्या नंतर लग्न होण्याचा योग चांगला आहे.
ज्यांची लग्न झाली आहेत त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी कसे संबंध असतील, संवाद कसे असतील, नातं कसं असेल?
शनींचं सप्तमामधनं भ्रमण आणि शनींची भाग्यस्थानावरती दृष्टी, लग्नी दृष्टी आणि पुन्हा सुखस्थानावरती दृष्टी सुरू आहे गोचरीमध्ये. ही थोडीशी क्रिटिकल पोझिशन आहे ज्याच्यामध्ये शनी हे परीक्षा घेतात, त्रास नाही देत पण ते परीक्षा देतात. आणि मग अशा काही घटना घरामध्ये घडतील की ज्या पती पत्नींच्या सौहार्दातल्या याची परीक्षा असेल. या परीक्षेमध्ये शनींच्या त्या उपस्थितीमुळे ज्या होणार आहेत त्याच्यामध्ये यश येण्यासाठी त्या दोघांनीही संयुक्तपणे विवाहित जोडप्याने किमान एक्केचाळीस दिवस शनींच्या समोर म्हणा किंवा शक्य असेल तर मारुत, शक्य नसेल तर मारुतींच्या समोर चढते उतरते दिवे लावावे. एक वेळ ठरवून घ्यावी, सकाळ किंवा संध्याकाळ, आणि त्याच्या ह्याच्यामध्ये ते दिवे लावावे. पहिल्या दिवशी एक दिवा, दुसऱ्या दिवशी दोन दिवे, तिसऱ्या दिवशी तीन, असं करत एकवीस पर्यंत जावं आणि बावीसाव्या दिवशी उतरती करावी, वीस एकोणावीस वगैरे. तर या चढत्या उतरत्या एकवीस दिवसामध्ये त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही परीक्षा जे शनी महाराज घेतील त्याला ते उत्तीर्ण होतील आणि संसार सुखाचा होईल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आरोग्याकडे वळू. कन्या लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल?
कन्या लग्नाच्या जातकांचं आरोग्य चांगलं असेल, स्थिर असेल, प्रकृती स्थिर राहील, कारण स्थिर ग्रह अष्टमेशाचीच अष्टमावरती पूर्ण दृष्टी आहे मंगळाची, त्यामुळे काही तसं अडचणीचं होणार नाही. फक्त थोडीशी डेफिशियन्सी ऑफ सोडियम ज्याला म्हणू, म्हणजे जे वयस्कर आहेत, ऐंशीच्या आसपास ज्यांचं वय आहे, कन्या लग्नाचे जे जातक आहेत त्यांचं सोडियम आणि कॅ कॅल्शियम डेफिशियन्सी होऊन कदाचित त्यांना हॅलिस्टेशन्सचा विकार जडण्याची शक्यता आहे. तर अशा जातकांचे अंथरुणाला खिळून पण असू शकतात. अशा कन्या लग्नाच्या जातकांना त्यांच्या नातेवाईकांनी अपामार्जन स्तोत्राचं पठण ऐकवावं, कारण ते म्हणू तर शकणार नाही, आणि अपामार्जन स्तोत्र त्यांच्यासमोर बसून म्हणावं घरातल्या मंडळींनी, किंवा अपामार्जन स्तोत्राचं ते लावून ठेवावी ऑडिओ कॅ कॅसेट काय जी असेल ती. अपामार्जन स्तोत्र आठवड्यातनं एक दिवस केलं तरी चालेल.
जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करतात त्यांच्यासाठी हे दिवस अनुकूल आहेत का?
अशाच संततीसाठी सुद्धा हे दिवस अनुकूल आहेत. पंचमेश जो ग्रह आहे तो परत ते शनी आहेत आणि ते पंचमस्थानाशी त्रय एकादश योगात आहेत, त्यामुळे निश्चितच काही अडचण येणार नाही.
आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घ्यावी लागेल?
कन्या लग्नाच्या ज्या जातक स्त्रिया आहेत, ज्या गर्भवती आहेत, त्यांनी थोड्याफार प्रमाणात काळजी घ्यायची आहे, कारण त्यांच्या कन्या लग्नाच्या पंचमस्थानावरती पण मंगळाची दृष्टी आहे आणि अष्टमस्थानावरती पण मंगळाची दृष्टी आहे. तर शक्यतो त्यांनी ज्याला आपण दक्षता म्हणजे वावर दक्षता घ्यावी, जेणेकरून त्यांना काही त्रास होणार नाही. कारण आणि विशेषतः ज बाहेर जाताना, जमिनीवर चालताना, मातीत चालताना त्यांनी पाद पादत्राणे कायम आपल्या ह्याच्यात ठेवावे, कारण धरेचा म्हणजे धरासूत आहे मंगळ, मग धरासूत आहे म्हणजे एखादा बारीक एखाद्या मातीचा कडक झालेला कणसुद्धा ऑप्टिकेखाली आल्यावरती कळवळून जी काही दुखणं यायची शक्यता असते, त्याचा त्रास गर्भाला सुद्धा होण्याची भीती असते. म्हणून त्यांनी एवढी दक्षता घ्यावी की शक्यतो चप्पल घालून किंवा रबरी चप्पल घालूनच बाहेर जावे, घरातही रबरी चप्पल घालूनच फिरावे, म्हणजे मग हा त्रास होणार नाही.
धन्यवाद गुरुजी आपल्या मार्गदर्शनासाठी, आपल्या वेळेसाठी. आपल्यालाही काही प्रश्न असतील गुरुजींसाठी तर आम्हाला व्हॉट्सअपद्वारे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इथे कॉमेंट्समध्ये आपले अभिप्राय लिहू शकता. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.